नमस्कार, Aarti's Family Recipe मी आरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त असे वडे कसे बनवायचे आणि त्यासोबत लागणारी ती चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वडे पाहता क्षणी खावा असे वाटणारे ही रेसिपी आहे. बघा किती सुंदर आणि कुरकुरीत इथे हे वडे तयार झालेले आहे. मस्त अशी ही साधी सोपी रेसिपी, अवघ्या 10 मिनिटात ही रेसिपी तयार होऊन हे वडे आपल्याला खाण्यासाठी तयार होतात. बघा किती सुंदर असे हे वडे तयार झालेले आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करू. इथे मी कढई घेतली, त्यामध्ये 1 कप पाणी घातलं आणि आणखी थोडंसं पाणी घालून घेतलं. इथे मी संपूर्ण 1.25 कप इतकं पाणी वापरलं आहे. आता लगेचच गॅस ऑन करून घ्यायचा आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आणि आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि लगेचच हे पाणी गरम करून घ्यायचं अशा पद्धतीने. गरम झाल्याच्यानंतर इथे मी 1 कप इतकं रवा घेतलेला आहे. रवा तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. शक्यतो करून मी इथे बारीक रवा वापरला. एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि गुठळ्या होऊ द्यायच्या नाही अशा पद्धतीने. गॅस मध्यम आचेवर आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं सॉफ्ट आपल्याला इथे हे पीठ शिजवून घ्यायचं रवा. हे बघा अशा पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचं, कुठे गुठळ्या होणार नाही. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, कुठेही गुठळ्या झाल्या नाही आणि अगदी सॉफ्ट आपला हा रवा शिजून तयार झाला. अशा पद्धतीने सारखं त्याला मिक्स करून घ्यायचं जेणेकरून असा कुठेही कच्चा राहणार नाही तो. आता मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याला आपल्याला 5 मिनिटं इतकं गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटं इतकं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आणि मस्त असा मऊसूत अगदी एकजीव आपला इथे रवा शिजून तयार आहे. वाफ घेतल्याच्या नंतर कुठेही चिकट आणि नंतर खाताना असं चिकट लागत नाही. आता हा थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेते आणि नंतर त्यासोबत लागणारी ते चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं, थोडं मिरची चवीपुरती, लसूण, जिरं आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घातलं, थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला या पद्धतीने वाटून घ्यायचं. वाटून झाल्याच्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला तेलाची आणि जिरं मोहरी याची फोडणी देऊन घ्यायची मस्तपैकी. नंतर आपला इथे रवा मस्त असा थंड झालेला आहे, त्याला एकदा मळून घ्यायचं छानपैकी. त्यामध्ये पाव कप इतकं दही घालायचं. तुमच्याकडे दही नसेल किंवा तुम्हाला दही नसेल वापरायचं तर तुम्ही इथे 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालू शकता. चवीपुरती बारीक कट करून घेतलेली मिरची, बारीक कट केलेली कोथिंबीर, पाव चमचा इतकं जिरं घालायचं. नंतर हे मस्त असं चांगलं एकजीव मळून घ्यायचं. अशा पद्धतीने चांगलं मळून मिक्स करून घ्यायचं.
आधी मी इथे मीठ घातल्यामुळे त्यामुळे इथे मी मीठ वापरलं नाही. ज्यावेळेस आपण उकड घेत होतो रव्याची त्यावेळेसच मी इथे मीठ घातलं होतं. अशा पद्धतीने चांगलं मळून घेतलं. हे बघा किती सुंदर एकजीव झालेलं आहे, मस्त असं मळून झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. आधी गोळे बनवून घेऊया. त्या पिठाचे जेवढे गोळे होईल तेवढे गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावायचं हाताला, जेणेकरून आपण जे रवा वडे बनवतो ते आपल्या हाताला चिटकणार नाही. या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं हातावरती आणि नंतर मध्यभागी असं एक होल करायचं, त्यामुळे मस्त आपले कुरकुरीत आणि मस्त सुंदर आपले वडे तळले जातात. हे बघा किती सुंदर असे आपले वडे इथे तयार होतात. हे बघा अशा पद्धतीने सर्व वडे बनवून घ्यायचे. असे या पद्धतीने आकार देऊन मस्त असे बनवून घ्यायचे, जेणेकरून आतून कुरकुरीत आणि एकदम सुंदर कलर येतो या वड्यांना. हे बघा इथे मस्त असे आपले 8 ते 9 इतके वडे तयार झालेले आहे. आता एकीकडे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल गरम झाले की नाही त्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघायचा आणि नंतर आपलं तेल तपलेलं आहे. आता मी ते वडे तेलामध्ये सोडते. जास्त एकदम वडे तळायचे नाही, 3-3 किंवा 2-2च वडे आपल्याला एका वेळेस तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने लगेच पलटी करायचे. गॅस मध्यम आचेवर आहे आणि चांगले तळून घ्यायचे. सतत अलटीपलटी करत राहायचं, जेणेकरून सर्व बाजूने वडे तळल्या जाते. हे बघा मस्त असे वडे तळून घ्यायचे. कलर येईपर्यंत मस्त छान तळून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने क्रिस्पी आपले वडे इथे तळून झालेले आहे. किती सुंदर असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहे आपले वडे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. वड्याला अगदी सुंदर कलर आलेला आहे आणि एकदम मस्त झालेले आहे. जे बाकीचे वडे आहेत ते सुद्धा मी सर्व इथे तळून घेते. एका वेळेला 3 किंवा 2च तळून घ्यायचे. अशा पद्धतीने मी मस्त असे हे वडे तळून घेते. तेल गरम करून घेतलं मी आणखी आणि नंतर त्यामध्ये हे वडे सोडले आणि मस्त अलटीपलटी करत आधी जसे तळले त्याच पद्धतीने इथे परत आपल्याला त्याच पद्धतीने इथे आपल्याला अलटीपलटी करून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. कलर येईपर्यंत मस्त असे छान तळून घ्यायचे आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. हे बघा दुसरे वडेसुद्धा मी इथे मस्त असे तळून घेतलेले आहे. आता हे पण मी ताटामध्ये काढून घेते. इथे मी संपूर्ण वडे तळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे एकसारखा. इथे चटणी आणि वडे मी सर्व एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. इथे मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते, किती क्रिस्पी आणि अगदी सुंदर आपले वडे तयार झालेले आहे. त्यासोबत लागणार ही नारळाची चटणी. पाहता क्षणी असा खाणा खा वाटणारा हा पदार्थ आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि एक लाईक मात्र नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.